धावडा येथील मोठी वेशी ते स्मशानभूमी मार्गे बंगशीवाडी रोडच्या बाबत अन्नत्याग आंदोलन रद्द. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील मोठी वेशी स्मशानभूमी मार्ग बंगशीवाडी हा रोड रस्ता सुरू होण्याबाबत संभाजी ब्रिगेडच्या वतीने दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीसला तहसीलदार, ग्रामपंचायत, पारद पोलीस ठाणे व इतर कार्यालयाला निवेदन देण्यात आले होते. या संदर्भात मोठी वेशी ते बंगशीवाडी स्मशानभूमी मार्गे बंगशीवाडी या रोड रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले होते. याबाबत अन्नत्याग उपोषण संदर्भात भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष पाटील दानवे, माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचे स्वीय सहाय्यक पी ए गजानन तांदुडजे तसेच शांताराम भाऊ यांनी धावडा येथे भाजपाचे कार्यकर्ते दिनेश देवकर, गणेश सुरुशे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदनकर्त्यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढून त्यांना विश्वासात घेऊन त्यांची समजूत काढली व त्यांना आठ दिवसाच्या आत काम सुरू करू अशी हमी दिली असून त्यांना वर्क ऑर्डरही दिली आहे. त्यामुळे आंदोलन रद्द करण्यात आले आहे. तसेच त्यांनी मीडिया व पत्रकार बांधवांचे यावेळी आभार व्यक्त करून त्यांना धन्यवाद दिले आहे. तसेच त्यांनी सांगितले की आम्ही लोकप्रिय आमदार संतोष पाटील दानवे यांच्या विनंतीस मान देऊन अन्नत्याग आंदोलन रद्द करण्यात आले आहे. तसेच त्यांनी सांगितले की आठ दिवसात कामाला सुरुवात करण्यात येईल असे लेखी देऊन त्यांना या कामा हे काम सुरू करण्याच्या वर्क ऑर्डरही दिल्या आहेत. तसेच जर का आठ दिवसाऐवजी पंधरा दिवसांच्या आत कामाला सुरुवात न केल्यास आम्ही पुन्हा यापेक्षाही तीव्र आंदोलन करू अशी माहिती धावडा येथील संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अजित नानासाहेब मोरे, दिनेश देवकर, गणेश सुराशे यांनी बोलताना ही माहिती दिली आहे. यावेळी भाऊलाल वैरी, किशोर वाघ, किरण चंडोल, सचिन धनवई, प्रवीण इंगळे, गजानन धनवई, कुणाल देशमुख, निलेश सुरुशे, गोविंदा तबडे, बळीराम सपकाळ, किशोर वाघ, तानाजी गवडी, मंगेश सपकाळ, प्रकाश तबडे, गणेश सुराशे, सुभाष वेल्हाड, विठ्ठल भोटकर, तेजस सपकाळ, तानाजी आनेकर तसेच पत्रकार बांधव, गावकरी, ग्रामस्थ व उपोषणकर्ते यावेळी उपस्थित होते. अशी माहिती उपोषणकर्ते तथा संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अजित नानासाहेब मोरे यांनी बोलताना माहिती दिली. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
मौजे धावडा येथील मारुती मंदिर ते स्मशानभूमी तेहतीस के उपकेंद्र व बाळमाथावाडीकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्याचा विषय अनेक वेळा प्रशासनाकडे धावडा ग्रामस्थांनी लावून धरला होता, परंतु गेली अनेक वर्षापासून हे काम रखडलेलं होतं. तर या कामाच्या मागणीसाठी धावडा येथील संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते यांनी प्रशासनाला सव्वीस जून रोजी अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं या अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात सव्वीस जूनला होणार होती. त्यापूर्वी प्रसारमाध्यमातून ज्या बातम्या या ठिकाणी झळकल्या त्या माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी दखल घेऊन या तरुणांशी या ठिकाणी संवाद साधला आणि हे काम येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी आपण मार्गी लावू असे आश्वासन दिले आणि त्या कामाच्या प्रशासकीय मान्यता व वर्क ऑर्डर या ठिकाणी मी स्वतः आंदोलनास्थळी जाऊन आंदोलकांना त्या ठिकाणी दिल्या, त्यांची त्या ठिकाणी समजूत काढली आणि त्यांना येत्या आठ दिवसामध्ये हे काम माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी आश्वासन दिलं की आम्ही या ठिकाणी मार्गी लावू. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या तरुणांनी हे आंदोलन सध्या स्थगित केलेलं आहे आणि येत्या सात आठ दिवसामध्ये या ठिकाणी या कामाला सुरुवात होईल. त्यामुळे हे आंदोलनकर्ते संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष कौस्तुभ देशमुख त्यांचे मित्रमंडळाचे मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा ता तालुका उपाध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि सर्व पत्र पत्रकाराचे व मीडियांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या आंदोलनाला या ठिकाणी चांगली परिस्थिती दिली आणि त्यामुळे या ठिकाणी प्रशासनाच्या स्तरावर व तालुक्याचे सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी स्वतः ते परदेशात असतानासुद्धा याची दखल घेऊन त्यांचे स्वीसहाय्यक शांताराम पाटील गव्हाणे यांना या ठिकाणी आंदोलकांना भेटण्यासाठी पाठवलं आणि त्यांनी आंदोलकाची समजूत काढली आणि आज आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधला. त्यांना सांगितलं की आठ दिवसामध्ये हे काम या ठिकाणी सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे व आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री माननीय आमदार रावसाहेबजी पाटील दानवे या ठिकाणी पूर्ण करणार आहे. या सर्व गोष्टी आमदार साहेबांच्या आणि दादांच्या शब्दावर त्यांनी विश्वास ठेवला आणि सध्या हे आंदोलन या ठिकाणी त्यांनी स्थगित केलं. त्यांनी आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन हे जे आंदोलन ते करणार होते अन्नत्याग त्याला या ठिकाणी स्थगिती दिली. त्याबद्दल त्या सर्व आंदोलकांचे मी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं व समस्त गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये मी स्वतः सन्माननीय आमदार साहेबाकडे पाठलाग करून हे काम लवकरात लवकर चालू करण्याचे प्रयत्न करण्याचे आश्वासन या ठिकाणी त्यांना दिलेले आहे.
मी अजित नानासाहेब मोरे, राहणार धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष. मारुती मंदिर ते बंगशीवाडी रस्ता बनवण्यात यावे. प्रशासनाला आणि स्थानिक प्रतिनिधीला वेळोवेळी त्याची दखल घ्यावी अशी विनंती करून देखील त्यांनी त्याची दखल न घेतल्यामुळे मी सव्वीस तारखेला आम्ही संभाजी ब्रिगेडचे सगळे कार्यकर्ते आणि मी स्वतः आंदोलन अन्नत्याग आंदोलनात बसणार होतो, पण भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोषभाऊ दानवे यांचे पी ए त्यांनी पाठवून ही वर्क ऑर्डर आम्हाला देऊन आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आणि आमची आठ दिवसात मागणी पूर्ण करावी या नाहीतर आम्ही आमच्या आंदोलनाला ठाम आहे. आठ दिवसाची मुदत दिलेली, आम्ही त्यांना किमान पंधरा दिवसाची मुदत देतो, त्यांनी ही मुदत पूर्ण करावी, नसता यापेक्षाही कडक आंदोलन आम्ही यावेळेस करणार आहोत. ही नम्र विनंती. श्री संतोष भाऊ दानवे पाटील यांनी आमच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल घेतली आणि आमच्या मागण्या पूर्ण केल्या. त्यांनी त्यांचे पी ए पाठवून आणि आमच्या मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः धन्यवाद मानतो आणि आमच्या आंदोलनाला स्थगिती देतो.
आपल्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने अन्नत्याग आंदोलन आंदोलन धावडा येथे मोठी वेश ते आपलं बाळमाता ते बंगशीवाडी ह्या रोडासाठी अन्नत्याग आंदोलन आंदोलन ठेवण्यात आले होते. तरी आपले माननीय लाडके आमदार संतोष भाऊ दानवे यांचे पी ए धावडा येथे येऊन आम्हाला त्या रोडाला मान्यता दिली आमदार साहेबांनी. तरी साहेब एवढा लांब असूनही त्यांनी आमची गोर गरीब O B C, S C, S T, N T, V J N T, अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार, आमची सर्वांची गोर गरिबांची मायबाप यांनी दखल घेतली आणि त्यांची आमची मागणी पूर्ण केली. तरी त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी आम्हाला रोड करून देऊ. आठ दिवसात तुमचा रोड अर्जंटली अर्जंट करून देऊ. आम्हाला ही वर्क ऑर्डर दिली आणि त्यांचे आम्ही लय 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 धन्यवाद. आणि भाऊ, तुम्ही विदेशात असूनही आमची मागणी पूर्ण केली आणि आमची दखल घेतली, त्याबद्दल आम्ही धावडा गाव वासीय सगळे तुमचे आभारी आहे. आणि भाऊ, आठ दिवसात तुम्ही काम चालू करा. आम्ही तुमचे जे तुम्ही आमचे जे, ही कळकळीची सगळ्या गावकऱ्याची विनंती आहे. आणि मेलेला माणूस मेलेला माणूस हा हे येणारे जाणारे पाहुणे रावळे मंडळी गावागावाचे एक एक वेगवेगळ्या मतदारसंघातले आमच्या धावडा गावाला येतात. एक पाय चिखलात, एक पाय खाली, एक काढतात आणि ती प्रेत घेऊन जाताना पाण्यातून आम्ही त्रस्त होतो आणि ते आम्हाला नाव ठेवतात. आणि साहेब, तुम्ही लवकरात लवकर ही आमची दक्षता घ्या आणि आम तुमच्या हाताला यश येऊ द्या आणि लवकरात लवकर इथं पुरे हत्यार धाडून लवकरात लवकर काम चालू करा. ही कळकळीची धावडा गावाच्या वासियांची विनंती आहे. आणि साहेब, एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल आम्ही आभारी आहे.
आज धावडा येथे आमच्या धावड्यातील युवक मंडळी यांनी आपलं मारुती मंदिर ते आमचे बंगशीवाडी मध्यंतरीचा रस्ता स्मशानभूमीचा आहे. जवळपास अर्ध्या गावाची स्मशानभूमी तिथे आहे. आम्ही आंदोलनाला सकाळपासून बसलेलो होतो, परंतु आमदार साहेबाची मंडळी, बी डी ओ सर आणि यांनी येऊन आम्हाला आश्वासन दिले, लेखी वर्कआउट दिलं त्यांनी की बुवा आम्ही तातडीनं लगेच ह्या दोन चार आठ दिवसामध्ये पाणी उघडल्याबरोबर आम्ही ते काम चालू करू. तरी त्यांच्या लेखी आश्वासनानंतर आमची जी मंडळी आहे आमच्या मंडळीने आंदोलन आमचं स्थगित केलेलं आहे, तरी आमदार साहेबाचे आणि स्थानिक कार्यकर्त्याचे, प्रशासनाचे आम्ही धन्यवाद मानतो, आभार मानतो. फक्त सर्वांना ही विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी ताबडतोब पाणी उघडल्याबरोबर आमच्या या कामाला सुरुवात करावी, कारण माणूस जर मेल्यानंतर इथं स्मशानभूमीपर्यंत नेणं पाच किलोमीटरचा फेरा आहे, फार कठीण आहे, पाण्यातून जाता येत नाही. तरी सर्वांना यांना नम्र विनंती आहे की त्यांनी बोलल्याप्रमाणे वागावं आणि लवकरात लवकर आमचा रस्ता हा पाणी उघडल्यानंतर करून द्यावा, हीच नम्र विनंती आहे.